नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा निवडणुकीचे निकाल हाती आले आहेत. या निवडणुकीत काळजीवाहू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेले नाही. त्यामुळे इतर एनडीए सहकारी पक्षांचा पाठिंबा घेत सरकार स्थापन करावे लागणार आहे. दरम्यान एनडीएतील घटक पक्षांनी भाजपकडे आपल्या मागण्यांची यादी वाचण्यास सुरुवात केली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी मागणी करताना आखडता हात घेतलेला नाही. दरम्यान दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी भाजपकडे काही मागण्या केल्या आहेत. महाराष्ट्रात मी एकही जागा न मागता फुल सपोर्ट केला. यावेळी मला कॅबिनेट मंत्रिपद मिळाले पाहिजे. त्यामध्ये सामाजिक न्याय मंत्रिपद मिळाले तर अतिशय चांगली गोष्ट आहे, असे रामदास आठवले यांनी म्हटले आहे. सध्या सरकारही बनलेले नाही, मात्र मंत्रिपदावरून चर्चा सुरू झाल्या आहेत. कोणते मंत्रालय हवे यावरूनही मागण्या केल्या जाऊ लागल्या आहेत. एनडीएमध्ये भारतीय जनता पक्षाकडे सध्या 240 सीट आहेत. चंद्रबाबू नायडू यांच्या टीडीपीकडे 16, नितीश कुमार यांच्या जेडीयूकडे 12 तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे 7 जागा आहेत. शिवाय लोकजनशक्ती पार्टीकडे 5 जागा आहेत. त्यामुळे सत्ता स्थापन केल्यानंतर कोणाला किती जागा मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत एनडीएने 292 जागा जिंकून बहुमताचा आकडा ओलांडला आहे. त्यामुळे ते लगेचच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. त्यानंतर नरेंद्र मोदी 9 जून रोजी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेण्याची शक्यता आहे, अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मोदींचा पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाचा राजीनामा स्वीकारला. नरेंद्र मोदी सध्या काळजीवाहू पंतप्रधान आहेत. दरम्यान मोदींचा पंतप्रधान पदासाठीचा हा तिसरा शपथविधी सोहळा आहे. त्यामुळे मोदींच्या पंतप्रधानपदाची हॅट्रिक होत आहे.